नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या के एम इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आता गणेश उत्सव सुरू होणार आहे आणि गणेश उत्सवाची जोरदार खूप मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे आणि जोरदार तयारीही सुरू आहे. तर महाराष्ट्र सरकारने गणेश उत्सवासाठी एक खूप मोठी, जे कोणते सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ असतील त्यांच्यासाठी एक खूप मोठी घोषणा केलेली आहे आणि ती घोषणा काय हे सर्व सविस्तर आपण याच्या मा या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर आपण पाहू शकतोय की पर्यटन व सांस्कृतिक विभागामार्फत हा जो काही मी तुम्हाला जी आर दाखवत आहे तो त्यांच्यामार्फत काढण्यात आलेला आहे आणि तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय की सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण की जे का जे कोणी सार्वगणे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे जे स्पर्धा असते त्या स्पर्धेबद्दलच हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपले के एम इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या के एम इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर चला आता पाहूया माहिती. तर पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागामार्फत दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू होणाऱ्या गणेशोत्सवात उत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना शासनाकडून पुरस्कार देण्यात येणार आहे. बघा, शासनाकडून उत्कृष्ट जे गणेशोत्सव मंडळ असतील त्यांना याचा पुरस्कार देण्यात येणार आहे. आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने स्पर्धेत सहभागी होण्यासाठी पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमी अकॅडमी मुंबई यांच्यामार्फत Mahotsav dot P L D A at the rate Gmail dot या ईमेलवर एकतीस आठ दोन हजार चोवीस पूर्वी ऑनलाईन अर्ज करायचे आहेत असे आवाहन मुंबई उपनगरचे जिल्हाधिकारी राजेंद्र क्षीरसागर यांनी केलेले आहे. तर बघा, पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागामार्फत प्रसिद्ध केलेल्या शासन निर्णयामध्ये या प्रस या निर्णयामध्येच या स्पर्धेची सर्व सविस्तर माहिती दिलेली आहे. तर सन दोन हजार चोवीसच्या गणेशोत्सव उत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना शासनाकडून पुरस्कार देण्याकरिता स्पर्धा आयोजन करून या अभिप्रायासह गुणांकन करून प्रस्तावास शासनास सादर करण्यासाठी जिल्हास्तरीय समिती गठीत करण्यात आली आहे. बघा, प्रत्येक जिल्ह्यासाठी ही वेगळी समिती असणार आहे. तर तुम्ही या स्पर्धेत जर भाग घेणार असेल तर तुम्ही आपले गणेशोत्सव मंडळाची तयारी व्यवस्थित करा आणि या पर स्पर्धेसाठी एकतीस ऑगस्ट पूर्वीच मी जी वेबसाईट दिलेली आहे महा Mahotsav M A H O H C A S A V dot P L D A at the rate Gmail dot com या ईमेलवर तुम्ही एकतीस आठ दोन हजार चोवीस पूर्वीच ऑनलाईन अर्ज करून घ्यायचा आहे. आणि अर्ज केल्यानंतर जी याची स्पर्धा आहे ती स्पर्धा शासना स्पर्धेसाठी शासनाकडून पुरस्कार देण्यात येणार आहे. तर याच्यानंतर याला गुण म्हणजे गुणांकन करण्यात येणार आहे. बघा, एकूणच यांना मार्कसुद्धा भेटणार आहेत. आणि गुणांकन सादर केल्यानंतर जी समिती आहे ती समितीमार्फत सर्व गणेशोत्सव मंडळाची प्रत्यक्ष भेट होणार आहे. तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर की समिती जी नेमण्यात येणार आहे ती समिती गणेश उत्सव मंडळाच्या उत्सवस्थळी प्रत्यक्ष भेट देणार आहे. आणि जिल्हास्तरीय समितीकडून प्रत्येक गणेशोत्सव मंडळाबाबत अभिप्रायासह गुणांकन करण्यात येऊन गणेशोत्सव मंडळाची शिफारस करून त्यांची सर्व कागदपत्रे व्हिडिओसह तर बघा सर्व कागदपत्रे व्हिडिओसह राज्य समितीकडे देण्यासाठी जिल्हाधिकारी मार्फत प्र प्रकल्प संचालक आणि पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकॅडमी मुंबई यांच्याकडे सादर करण्यात येणार आहे. बघा, निकालाचा दिनांक व सर्व विजेत्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा बक्षीस वितरण समारंभ कोठे व कसा होणार याबाबत पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागामार्फत स्वतंत्र सूचना देण्यात येणार आहेत. बघा, ज्यावेळेस याच्या सूचना येतील त्यावेळेस मी तुम्हाला याचा व्हिडिओ व्हिडिओमार्फत मी तुम्हाला याची सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आता सध्या जर तुम्ही मी जी वेबसाईट दिलेली आहे या वेबसाईटवर जाऊन तुम्ही आपल्या गणेशोत्सवाची नोंद नोंदणी करून घ्या अगोदर. आणि नोंदणी केल्यानंतर मग तुम्ही आपल्या ज्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची आहे ती व्यवस्थित तयारी करा. आणि जी समिती आहे ती समिती ज्यावेळेस पाहण्यास येईल त्यावेळेस ती समिती याचा व्हिडिओ काढून तुमचे सर्व डॉक्युमेंट जमा करून ती समिती याची सर्व माहिती तर पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकॅडमी मुंबई यांच्याकडे सादर करणार करणार आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला गुणांकन म्हणजेच की याचे मार्क भेटणार आहेत. तर एकूणच अशा पद्धतीने तुम्हाला गणेशोत्सवाची तयारीही करून घ्यायची आहे व्यवस्थित. आणि मी जी वेबसाईट दिलेली आहे त्या वेबसाईटवर क्लिक करून आपला अर्ज म्हणजे अर्ज तुम्ही करून घ्यायचा आहे. आणि व्हिडिओवरती जर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करा, कारण की भरपूर अशी मुलं आहेत की त्यांना या गणेशोत्सव स्पर्धेबद्दल माहिती नाही. तर सर्व मित्रांना आपल्या हा व्हिडिओ शेअर करा. आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर आपल्या के एम इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटतील.